येणार आहे काय? मोठे आणि लहान दोन्ही पण गटाने बोलायचे सोबत. हा, मला सांगा, तुम्हाला झाडं माहिती आहेत का रे? कुठे आहेत झाडं? कुठे आहे? बाहेर आहे झाड, आहे का नाही? तुमच्या घराजवळ पण झाडं आहेत, आहेत ना झाडं का नाही? आहे ना. हा, मग झाडावर कोण राहतं रे?
पक्षी. पक्षी.
पक्षी राहतात. कोण राहतं झाडावर?
पक्षी.
पक्षी राहतात. तुम्ही पाहिले का पक्षी?
हो.
पाहिले झाडावरचे? कोण, कुठला पक्षी राहतो झाडावर?
घुबड.
घुबड. अजून?
चिमणी. चिमणी.
चिमणी. अजून?
पोपट.
कोकिळा, पोपट.
पोपट.
अजून?
मोर.
मोर. अजून?
मोर. कोकिला.
कोकिळा.
कोकिळा.
अजून?
पोपट. पोपट.
पोपट. हं?
चिमणी.
चिमणी, कावळा.
चिमणी. कावळा.
किती पक्षी राहतात आहे का नाही?
हो.
मग त्यांचं घर माहिती का रे तुम्हाला?
हो.
मग त्या घराला काय म्हणतात? पक्ष्याच्या घराला
घरट.
घरट म्हणतात. काय म्हणतात पक्ष्याच्या घराला? घरट म्हणतात. बघा, आता हे झाले पक्षी. प्राणी पण राहतात झाडावर. अजून कुठले प्राणी राहतात माहिती का?
मोर.
मोर हा पक्षी आहे, प्राणी नाहीये.
माकड.
माकड राहतो झाडावर. कोण राहतो?
माकड.
माकड राहतो. अजून कोण राहतं? खारुताई राहते. खारुताई पण राहते. माकडाला घर आहे का रे?
नाही.
नाही. तो कशावर राहतो? झाडाच्या फांद्यावर बसतोय का नाही? मग खारुताई पण झाडावर राहते म्हणले ना तुम्ही. मग खारुताईचं घर आहे का?
हो. हो.
आहे. मग खारुताईच्या घराला काय म्हणतात?
डोली.
डोली म्हणतात. खारुताईच्या घराला काय म्हणतात?
डोली.
हा, झाडाच्या खोडात राहते ती, आहे का नाही? झाडाच्या खोडात घर करते, त्याला काय म्हणतात?
डोली.
डोली. आपण गाणं म्हणतो ना, खारुताई छोटीशी गाणं म्हणतो का नाही? त्यात मी सांगितलं ना तुम्हाला, खारुताईच्या घराला काय म्हणतात?
डोली.
डोली. हम्म, व्हेरी गुड. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.